ईश्वरपुरात रंगणार जोरदार सत्ता संघर्ष, अर्ज भरण्यास आजपासून प्रारंभ. अठ्ठावीसावा नगराध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता. पालिका निवडणुकीचा रणसंग्राम आज सोमवारपासून सुरू होत आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. ईश्वरपूर नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी जोरदार सत्ता संघर्ष पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष विरोधात सर्वपक्षीय आघाडी अशी ही लढत अपेक्षित आहे. पालिका निवडणुकीसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होते आहे. निवडणूक निर्णय अधिकारी श्रीनिवास अर्जुन आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. पालिकेच्या सभागृहात निवडणूक कक्ष करण्यात येणार आहेत आणि येथे सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरला अर्जाची छाननी होणार असून एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे पवार पक्षाचे आनंदराव मलगुंडे आणि आघाडीचे विश्वनाथ डांगे यांच्यात नगराध्यक्षपदासाठी लढत होणार आहे. गेल्या निवडणुकीत विकास आघाडीचे निशिकांत पाटील नगराध्यक्ष झाले होते, तर अठ्ठावीस नगरसेवकांपैकी आघाडीचे तेरा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे चौदा, तर एक अपक्ष उमेदवार निवडून आला होता. अपक्ष उमेदवाराने राष्ट्रवादी पक्षाला पाठिंबा दिला होता, त्यामुळे नगराध्यक्ष आघाडीचा तर बहुमत राष्ट्रवादीचे असे सभागृहातील चित्र होते. आणि या निवडणुकीत शहरातील चौदा प्रभागाचे पंधरा प्रभाग आणि अठ्ठावीस सदस्यांचे तीस सदस्य झाले. या तीस जागांपैकी सर्वसाधारण गटासाठी नऊ, सर्वसाधारण महिला गटासाठी नऊ, नागरिकांचा मागास प्रवर्ग चार, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला चार, अनुसूचित जाती दोन, अनुसूचित महिला दोन असे आरक्षण आहे. तर मतदारसंख्या चौसष्ट हजार दोनशे पंधरा एवढी आहे. त्यामध्ये पुरुष मतदार एकतीस हजार आठशे एकाहत्तर तर स्त्री मतदार बत्तीस हजार तीनशे एक्केचाळीस आहेत. तसेच प्रथमच चार तृतीयपंथी मतदारांची नोंद झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.